शिर्डी शहरामध्ये पोलिसांसह अन्न आणि औषध प्रशासनानं लाखो रुपयांचा गुटखा पकडला असून या कारवाईनं खळबळ उडाली आहे. शिर्डी शहरातील गणेशवाडी परिसरातील आशिष खाबिया याच्या आनंद निवास येथे पोलिसांनी धाड मारून लाखो रुपयांचा गुटखा जप्त केला असून यामध्ये घरातील हॉलमध्ये 10 बॉक्स 15 गोण्या भरून विविध प्रकारच्या कंपन्यांचा गुटखा आढळून आला. पोलिसांनी सदर गुटखा जप्त केला असून पंचांसमक्ष पंचनामा करण्यात आला आहे. मोठ्या रहिवासी ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये घरात हा गुटख्याचा साठा आढळून आला असून या कारवाईनं पोलिसांचं स्वागत होत आहे. शिर्डीत मोठ्या प्रमाणात गुटख्याची विक्री सर्रासपणे सुरू असून गुटख्याच्या गोडाऊनवरच पोलिसांनी छापा मारल्यानं मुद्देमाल जप्त केल्यानं पोलिसांच्या दमदार कारवाईचं स्वागत होते. या घटनेचा पुढील तपास शिर्डी पोलिसांसह अन्न औषध प्रशासनाचे अधिकारी करतायत.
आज 7/5/25 रोजी दुपारी शिर्डी पोलीस स्टेशनमार्फत आम्हाला कळवण्यात आलं की एअरपोर्ट रोडवर एक राहत्या बंगल्यामध्ये प्रतिबंधित अन्नपदार्थ गुटख्याचा पान मसाल्याचा साठा आहे. त्या अनुषंगानं आम्ही एकत्रित पोलीस स्टेशनचे जे अधिकारी आणि कर्मचारी आहेत त्या त्या ठिकाणी पोहोचलो. तर त्या ठिकाणी एकूण 3.75 लाखाचा म्हणजे 3,75,000चा प्रतिबंधित अन्नपदार्थ आम्ही जप्त केलेला आहे.
सर, काय काय याच्यामध्ये आहे आणि कशा पद्धतीनं तपासणी करण्यात आली आहे?
ह्या प्रतिबंधित अन्नपदार्थ हिरा पान मसाला आणि त्याची टोबॅको, त्यानंतर डायरेक्टर पान मसाला आणि त्याची टोबॅको आणि RMD पान मसाला आणि त्याची टोबॅको असं कंबाईन जे आहे त्याचं मिक्सर आम्ही जप्त केलं टोटल.
साधारणतः हा किती माल होता जवळपास आणि
म्हणजे किती गोण्या, किती पाउचेस, काय त्याचं काय वर्गीकरण आहे?
1200 पॅकेट्स जो हिरा पान मसाला आहे, जर 2 बॉक्स जे आहेत डायरेक्टरचे आणि 40 बॉक्स जे आहेत ते RMD पान मसाल्याचे.
नेमका आरोपी कोण आहे, कुणाला ताब्यात घेण्यात आलाय का?
आशिष खाबिया म्हणून त्याचे जे साठा मालक आहेत त्यांना आम्ही त्यांच्याविरुद्ध कारवाई चालू आहे. पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्याविरुद्ध गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया चालू आहे.
आणि हा माल नेमका कुठं सापडलाय?
त्यांच्या राहत्या आशिष खाबिया यांच्या राहत्या घरामध्ये तो मुद्देमाल सापडवला आहे.
साहेब, याच्यामध्ये
आता जो आहे आम्ही FIR देणार आहोत त्या आशिष खाबिया यांच्या विरुद्ध आणि पुढील तपास जो आहे पोलीस अधिकारी घेऊन त्या बाबतीत योग्य तो तपास करतील.
शिर्डीमध्ये सर फूड अँड ड्रग्ज विभाग कार्यरत आहे, आपण काम करत आहात. अशा पद्धतीने अनेक वर्षापासून इथं गुटखा विक्री चालते, मोठ्या प्रमाणात साठा सापडतो, कारवाई होत नाही का?
नाही, वारंवार आपले कारवाई चालूच आहेत. शिर्डीमध्ये जे काही प्रतिबंधित अन्नपदार्थ किंवा इतरही जे आमच्या फूड अँड ड्रगच्या ज्या कारवाई असेल ते चालूच असतात. त्याबाबत आम्ही तुम्हाला अवगत वेळोवेळी करत जाऊ.
आशिष खाबिया हा अनेक दिवसांपासून गुटख्याचा व्यापार करीत असून अनेक वेळा त्याच्यावर गुन्हे दाखल होऊन देखील तो वारंवार अशा प्रकारे गुटख्याची विक्री करीत असल्याचं उघड झालंय. त्यामुळे त्याच्यावर कठोर कारवाई व्हावी अशी अपेक्षाही व्यक्त होत आहे. S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.